आपल्या परिसरातील ताजी अपडेट बघायची आहे ना? तर मग आजच सी चोवीस तास या आपल्या यूट्यूब चॅनलला लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनवरती क्लिक करायला तर अजिबात विसरू नका. संगमनेर शहरालगत असणाऱ्या संगमनेर खुर्द इथे प्रवरा नदीच्या मोठ्या पुलाजवळ एका पत्र्याच्या शेडमध्ये काही जण अवैधरित्या पत्त्यांचा जुगार खेळत असल्याची माहिती पोलीस निरीक्षक रवींद्र देशमुख यांना समजली होती. दरम्यान त्या ठिकाणी पोलीस पथकानं रविवारी संध्याकाळी पावणे सहा वाजता छापा टाकला. या छाप्यामध्ये अवैधरित्या जुगार खेळत असलेले अनिल एकनाथ राक्षे तसेच शिवाजी छबू चव्हाण, श्याम दामोदर बेल्हेकर, याहिद अजीज पठाण तसेच राजेंद्र तुकाराम जोरवेकर, सूरज प्रताप कतारी तसेच संपत रमेश पवार, तुळशीराम दादा वाळुंज, अक्षय पंढरीनाथ वाघमारे आणि अक्षय उर्फ मोबी कतारी अशा दहा जणांना ताब्यात घेण्यात आलंय. या ठिकाणी मोटरसायकली, मोबाईल आणि रोख रक्कम असा एकूण पाच लाख अकरा हजार दोनशे रुपयांचा मुद्देमाल जप्त करण्यात आला आहे. या प्रकरणी पोलीस कॉन्स्टेबल आत्माराम पवार यांनी दिलेल्या फिर्यादीवरनं शहर पोलिसांनी दहा जणांवरती गुन्हा दाखल केलाय. दरम्यान पुढील तपास पोलीस निरीक्षक रवींद्र देशमुख यांच्या मार्गदर्शनाखाली police head constable Bandu Tope हे करतायत. शाविद शेख, सी चोवीस तास, संगमनेर. Doctor Dhole Neurospine Bone Ayurveda Super Speciality Hospital. सर्व प्रकारच्या मेंदूच्या, मणक्याच्या, सांध्यांच्या आणि हाडांच्या आजारावर विना ऑपरेशन प्रभावी उपचार. आजार paralysis, migraine, Parkinson's, A V N, avascular necrosis तसेच मानदुखी, कंबरदुखी, गुडघ्यांची झीज, मणका सरकणं, खांदे अडकणं, आमवात, स्पोर्ट्स इंजुरीज, सायटिका तसेच मणक्यांमधील जागा कमी होणं. विशेष उपचार पद्धती: पंचकर्म, नाडी परीक्षा, cupping therapy, physiotherapy, traction, acupressure, मर्मचिकित्सा, अग्निकर्म, विद्धकर्म तसेच ॲक्युपंक्चर, आधुनिक चिकित्सा.
नमस्कार, मी डॉक्टर अमित ढोले, एम डी आयुर्वेदा. माझे पश्चिम महाराष्ट्र प्रथम असे संगमनेर येथे doctor Dhole Neuro Spine Bone Ayurveda Super Speciality Hospital आहे. माझ्या हॉस्पिटलमध्ये पंचकर्म unit, X-ray unit, physiotherapy unit, general ward, special room अशा सर्व प्रकारच्या सुविधा आहेत. तर एकदा तुमच्या सर्व जुन्या आजारांसाठी हॉस्पिटलला अवश्य भेट द्या. तरीही पंचक्रोशीतील नागरिकांनी आपल्या हॉस्पिटलला भेट द्यावी व एकदा उपचार घ्यावे. आपला पत्ता:
Doctor Amit Ramnath Dhole, mobile number शहाण्णव पासष्ट शहाऐंशी ऐंशी शून्य नऊ आणि ऐंशी शून्य सात छत्तीस शून्य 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 एक. Doctor Dhole Neurospine Bone Ayurveda Super Speciality Hospital. ठिकाण: नवीन नाशिक पुणे बायपास, राजापूर रोड, ढोलेवाडी, तालुका संगमनेर, जिल्हा अहमदनगर. संपर्क ब्याऐंशी एकसष्ट शहाण्णव शहात्तर चोवीस.